नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने आरक्षण अंमल मेळाव्याचे आयोजन नागपूर येथील टिळक पत्रकार भवनाच्या सभागृहात दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आले आहे. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे हे राहणार असून उद्घाटक म्हणून चंद्रकांत सोनवणे, संभाजीनगर हे राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर कृष्णा बेडसे (धुळे), उद्धव तायडे (जळगाव), दशरथ कांबळे (पश्चिम महाराष्ट्र), विकास काटे (मुंबई), प्राध्यापक संध्या रायठक (मराठवाडा), मंगला बिहारे (कोकण प्रदेश), डॉक्टर आशा पारधे (नाशिक विभाग), नामदेवराव निकोसे (विदर्भ), प्राध्यापक सुधा जनबंधू (नागपूर विभाग), राधाबाई पाटील, धर्माजी बागडे, देवेंद्र बागडे (नागपूर) राहणार आहेत. मेळाव्याचे आयोजक प्राध्यापक रमेश दुपारे, सुखदेवराव मेश्राम, राजू पांजरे, प्रकाश कांबळे, जयदेव चिनवडे, बबलू कडवे, शालिक बांगर हे आहेत. मेळाव्यात राज्यातील आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा प्रणित महिला मोर्चा, युवा मोर्चा, विद्यार्थी मोर्चा, कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत, असे नारायण बागडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रपरिषदेत रामभाऊ वाहणे, के. टी. कांबळे, सूरज ढोणे, पुण्यशील बोदिले, मनोहर इंगोले, नरेश खन गायकवाड, प्रवीण आवळे, चरणदास इंगोले, राजू कांबळे उपस्थित होते.
चक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने एक राज्यव्यापी आरक्षण अंमल परिषदेचं आयोजन आम्ही केलेलं आहे पत्रकार भवनाच्या सभागृहामध्ये दुसऱ्या माळ्यावर. आणि त्याचा मुख्य उद्देश आहे की आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सगळ्याकडे आरक्षणाचा असा रान माजलेला आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक समाज आरक्षणाच्या मुख्य गाभ्याकडे वाटचाल करत आहे. ठीक आहे, चांगली बाब आहे, परंतु आम्हाला संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या कष्टाने आम्हाला आरक्षणाचा लाभ दिला. आम्हाला काही न करता आयतं आरक्षण आमच्या ताटामध्ये आणून वाढून दिलं आणि त्या आरक्षणामुळे आज समाजामध्ये आमची मंडळी मोठ्या मोठ्या पदावर गेली. आरक्षणामुळे कोणी IAS अधिकारी झाला, IPS अधिकारी झाला, कोणी कलेक्टर झाला, मोठ्या मोठ्या पदावर गेले, डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, प्राध्यापक झाले आणि राजकीय आरक्षणामुळे खासदार पण झालेत, आमदार पण झालेत आणि नगरसेवक.
म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक तिन्ही राजकीय ह्या सगळ्या आरक्षणाचा लाभ आमच्या लोकांनी घेतला. आमचं हे म्हणणं आहे की आम्ही 1 ऑक्टोबरला आरक्षण अंमल मेळावा यासाठी आयोजित केलेला आहे की ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे ते आज आरक्षणासाठी धावड रेसमध्ये आहेत, आरक्षणासाठी मोठे मोठे आंदोलन करत आहेत. आणि अशा वेळेस आम्ही आमच्या आरक्षणाला, आमच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीकरिता आमच्या नेत्यामध्ये किंवा आमच्या चळवळीमध्ये का उदासीनता आहे, हे मला महत्त्वाचा विषय आहे. या सगळ्या गंभीर बाबीवर घेऊन आम्ही 1 ऑक्टोबरला आरक्षण अंमल मेळावा व परिषद आमचं आयोजन केलेलं आहे.
या परिषदेमध्ये कोण कोण उपस्थित राहणार?
आणि ह्या परिषदेमध्ये आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने ह्या परिषदेमध्ये याच्या अध्यक्षस्थानी मी स्वतः राहणार आहे आणि उद्घाटक म्हणून चंद्रकांत सोनवणे जे आमचे औरंगाबादचे चळवळीचे नेते आहेत ते उद्घाटक म्हणून आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कृष्णा बेडसे (धुळे), उद्धव तायडे (जळगाव), दशरथ कांबळे (पश्चिम महाराष्ट्र), विकास काटे (मुंबई), संध्या रायटक (मराठवाडा), मंगला बिहारे (कोकण प्रदेश), डॉक्टर आशा पारधे (नाशिक विभाग), नामदेवराव निकोसे (विदर्भ), प्राध्यापक सुधा जनबंधू (नागपूर विभाग), राधाबाई पाटील, धर्माजी बागडे, देवेंद्र बागडे (नागपूर) हे प्रमुख वक्ते, प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहेत. आगामी म्हणजे येणाऱ्या 26 नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त एक मोठ्या राज्यामध्ये आरक्षण अंमल रॅली म्हणा किंवा एक चांगला मोठा मार्च आम्ही काढण्याचा असा मानससुद्धा केलेला आहे. बघा, आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज पण अनुसूचित जाती जमातीचे बॅकलॉग शासकीय निमशासकीय कार्यामध्ये हा बॅकलॉग मोठा बॅकलॉग आहे. अनुसूचित जाती जमातीच्या कल्याणासाठी सामाजिक, शैक्षणिक यांचा विकास होण्यासाठी मोठे मोठे महामंडळे निर्माण झाले. महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, आदिवासी विकास महामंडळ, संत रोहिदास पण ह्या जे महामंडळ आहेत हे फक्त शोभेच्या हत्ती दिसत आहे, याच्यावर वचकच नाही. बघा, मराठ्यांनी आपल्या मराठ्याचा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून तो आरक्षणाचा लढा त्यांचा तर सुरूच आहे, पण त्याच्या माध्यमातून त्यांनी किती काय काय प्राप्त करून घेतलं. त्यांना बिनव्याजी कर्ज त्यांच्या मुलांना मिळते, त्यांना जामीनदाराची अट न देता अण्णासाहेब पाटील महामंडळातून त्यांना कर्ज मिळते, त्यांच्या मुलांना शैक्षणिक सवलत, ह्या म्हणजे त्यांनी जो दबाव निर्माण करून आपल्या पदरी जे जे पाडून घेतलं. तर आम्हाला जेव्हा सगळं हे आयतं मिळून सुद्धा आमचे नेते, आमचे खासदार, आमचे आमदार, आमचे जे मोठ्या मोठ्या पदावर असलेले नेते हे उदासीन का आहे?
आणि हे सरकारमध्ये, या सरकारच्या दरवाजामध्ये हे लोटांगण घालत आहे, तिथे बसून सुद्धा सरकारवर यांचा दबाव नाही. त्यामुळे समाजाचं इतकं नुकसान होत आहे की समाजाचं नुकसान आता इतकं भरून नाही निघू शकत, एवढं मोठं नुकसान होत आहे. एक साध्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी आम्हाला एवढ्या हेलपाट्या खावा लागतात आमच्या मुलांना, एवढ्या ज्याच्या अटी आहे. आणि जर जातीचं प्रमाणपत्र मिळालं तर जात पडताळणी विभागाकडनं आमची जी अवहेलना होते, एखाद्या बेरोजगार तरुणांनी आणि तरुणींनी जर एखादा महात्मा फुले महामंडळाच्या माध्यमातून अर्ज प्रकरण जर बँकेला पाठवले तर बँकवाले मस्तवाल अधिकारी ह्या प्रकरणाकडे असा कानाडोळा करतात. कित्येक हजारो प्रकरण ह्या लाल फितीशाहीच्या दप्तरामध्ये धूळ खात पडलेले आहेत. ते फक्त शोभेसाठी ठरलेले आहेत. रमाबाई घरकुल योजना थंड्या बस्त्यात आहे. ज्या ज्या योजना आमच्यासाठी निर्माण झालेल्या, मुलांना वेळेवर स्कॉलरशिप नाही, मुलांना वसतिगृहामध्ये राहणाऱ्यांना मुलांना वेळेचं दोन वेळेचं जेवण बरोबर नाही. तर मग आमचा दबाव कुठं? आमचा दबाव का फक्त ह्या रिपब्लिकन एक के, रिपब्लिकन एक के याच्यामध्ये 40-50 वर्ष निघून गेले. पण आम्हाला जो मूळ गाभा आहे आमचा आरक्षणाचा, जे आरक्षण बाबासाहेबांनी आम्हाला मोठ्या मेहनतीनं कष्टाने दिलेलं आहे, त्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आम्ही का झगडा करत नाही, आम्ही का संघर्ष उभारत नाही? म्हणजे आमचं संपूर्ण आयुष्य रिपब्लिकन एक हो, रिपब्लिकन एक हो, एखादी निवडणूक आली महानगरपालिकेचे आम्ही सबळावर लढणार, असं करणार, तसं करणार. बळ नसून सुद्धा बळाची भाषा, हा लपंडाव हा सगळा बंद झाला पाहिजे. आमचा जो मुख्य उद्देश आहे की आमचे बेरोजगारीचे प्रश्न आहे, आमच्यासाठी जे जे काही ज्या सवलती आहेत त्या सवलती हिसकावून घेण्यासाठी आम्हाला एक मोठं जन आंदोलन उभारण्याशिवाय पर्याय नाही. यासाठी या मेळाव्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि ह्या मेळाव्यामध्ये आमचे जे वक्ता लोक आहेत, आमचे जे सगळे आहेत, सगळे संघर्ष करणाऱ्या लोकांना आम्ही बोलवलं आहे. यामध्ये आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना बोलवलेलं नाही. जे ज्यांच्या खांद्यावर समाजाची धूर आहे, ज्यांच्या खांद्यावर चळवळीची धूर आहे, जे सतत रात्र दिवस समाजासाठी संघर्ष करतात, अशाच लोकांना आम्ही इथे निमंत्रित आमंत्रित केलेलं आहे. आणि यांच्याच भरोश्यावर आम्ही पुढचे आंदोलनसुद्धा आम्ही रेटणार आहोत आणि ते पुढचे आंदोलनसुद्धा पेटवणार आहोत. तर असा आमचा हा मेळाव्याचा आमचा असा सार आहे. त्यासाठी आमचे आम्ही.